ताजा साथी न्यूजला करा आणी बेल वर क्लिक करा बेल क्लिक कल्याण डोंबिवली कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी त्यांच्या दालनात आज आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित पत्रकारांना दिली गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी महापालिकेच्या प्रत्येक शाळेसाठी एका अधिकाऱ्यास पालक अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे या अधिकाऱ्यांकडून शाळा सुरू होण्याच्या दिवशीच प्रत्यक्ष भेट घेऊन पाहणी केली जाईल शाळांमधील आनंददायी वातावरणासाठी महापालिकेच्या शाळांमध्ये बी एल ए पद्धतीचे भित्तिचित्रांचं काम सुरू करण्यात आलंय त्याचप्रमाणे शाळांची दुरुस्ती रंगरंगोटी तसेच फर्निचर देखील पुरवण्यात येणार आहेत पाठ्यपुस्तके व वया पहिल्या आठवड्यात वितरित करण्यात येईल त्याचप्रमाणे दप्तर मोजे बूट हे देखील देण्यात येणार आहेत गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी निपुण अंतर्गत प्राथमिक शिक्षणावर भर दिला जाणार आहे शैक्षणिक गुणवत्तेचे डिजिटल मॉनिटरिंग विनोबा भावे ॲपद्वारे करण्यात येणार आहे संबंधित पालक अधिकाऱ्यांना नेमून दिलेल्या शाळेला नियमितपणे भेट देऊन प्रगतीचा आढावा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या त्याचप्रमाणे शिक्षकांसोबत आढावा बैठकांचं नियोजन करण्यात आहे महापालिका मुख्यालयात चोवीस तास आपातकालीन नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला असून तिथे रात्रपाळीची जबाबदारी उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे सर्व प्रभाग कार्यालयांमध्येही आपातकालीन कक्ष कार्यरत करण्यात आले प्रत्येक प्रभागामध्ये स्वतंत्र आपातकालीन पथक नियुक्त केलं गेलं असून यामध्ये प्रभाग अधिकाऱ्यांसह इतर विभागांच्या अधिकाऱ्यांना देखील जबाबदारी देण्यात आली आहे त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांच्या समन्वयाने आपातकालीन परिस्थितीत लवकर प्रतिसाद देणं सुलभ होणार आहे पावसाळ्यात उद्भवणाऱ्या अपातकालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी एन एफ टीम महापालिका क्षेत्रात दाखल झाली असून त्यांच्या स्तरावर देखील जनजागृती केली जाणार आहे पावसाळी आपातकालीन परिस्थितीत आपत्तीला तोंड देण्यासाठी महापालिका सज्ज असल्याची माहिती महापालिका आयुक्तांनी यावेळी दिली आहे महापालिकेमध्ये चारशे नव्वद पदांची भरती होणार असून भरती प्रक्रियेबाबत सर्व माहिती महापालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे कुठल्याही समस्येसाठी हेल्पलाईन नंबर शून्य दोन पाच एक दोन तीन शून्य तीन शून्य सहा शून्य यावर संपर्क साधावा भरती प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाइन आधारित व टी सी एसच्या माध्यमातून घेतली जाणारी परीक्षा असेल फक्त महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरूनच माहिती उपलब्ध करून घ्यावी नागरिकांनी कुठल्याही आमिषाला बळी पडू नये असं आवाहन महापालिका आयुक्तांनी केलंय कोविडच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने रुक्मिणीबाई रुग्णालयात एकूण दहा बेडचं आणि शास्त्रीनगर रुग्णालयात एकूण पाच बेडचं विलगीकरण कक्ष तयार केलं असून महापालिकेकडे आर टी पी सी आर अँटीजेन चाचणीसाठी किट्स उपलब्ध आहेत नागरिकांनी याची खबरदारी घ्यावी तसेच कोणत्याही लक्षणांची शंका असल्यास घाबरून न जाता महापालिकेच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा असंही आवाहन महापालिका आयुक्तांनी केलंय कुणाल मात्र ताज्या न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा